पाटील, अध्यक्ष, हरिहरेश्वर फेड पिंपळगाव बुद्रुक शेतकरी उत्पादक कंपनी, पिंपळगाव हरे, सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की 25/3/2025 उद्या मंगळवार रोजी हरेश्वर मंदिर येथे शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, ही नम्र विनंती.
शेतकरी बंधूंनो, तर बाबूलाल शेनकर, हरिहरेश्वर फेड पिंपळगाव बुद्रुक शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेडचे सीईओ म्हणून काम बघतोय. उद्या दिनांक 25/3/2025, वार मंगळवारी सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये भव्य असा शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपलं जळगावचे कृषी विज्ञान केंद्र आणि आपली शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा मेळावा आपण होऊ घातलेला आहे. या मेळाव्याला प्रमुख अतिथी दादा लाड, की ज्या दादा लाडांनी दादा लाड कपाशी नावाचं जे तंत्रज्ञान शोधून काढलं, या तंत्रज्ञानाची माहिती प्रामुख्यानं स्वतः दादा आपल्याला द्यायला येणार आहे. तसेच मोसंबी पिकामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी डॉक्टर एम.बी. पाटील सर, निवृत्त शास्त्रज्ञ, बदनापूर मोसंबी संशोधन केंद्र येथून हे दोन व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा जो विषय आपण आपल्या पिंपळगाव हरेश्वर भागातील मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी जो घेऊन आलेलो आहोत की जी या मोसंबीची गळ होती आणि या गळ झालेल्या मोसंबीपासून आपल्याला काही बाय प्रोडक्ट बनवता येईल का आणि गळ झालेल्या फळांपासून काही शेतकऱ्याचं जे नुकसान होतं, या नुकसानाचं काही त्यांना दोन पैसे करून देता येईल का, यासाठी प्रामुख्यानं डॉक्टर तायडे सर, वर्ध्या येथून यमगिरी नावाची जी संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मोसंबीवर काय काय आपल्याला गळ झालेल्या फळापासून बनवता येईल, त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा ते वर्ध्याहून तायडे साहेब आपल्यासाठी येणार आहे. तरी मी पुनश्च एकदा आपल्या परिसरातील शेतकरी बंधूंना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच सर्वांची जेवणाची, चहा पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे, तरी आपण या कार्यक्रमाला यावी अशी एकदा पुन्हा आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
गोविंदा गोरे, हरिहरेश्वर फेड कंपनी लिमिटेड कंपनी या कंपनीचा मी डायरेक्टर आहे. आत्ताच आपण होऊ घातलेल्या 25 तारखेला भव्य शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने आपण मीडिया आणि या सर्व लोकांनी ज्यापर्यंत आता आपण मी जे सांगतोय, सर्वांनी हेच माझं निमंत्रण समजून प्रत्येकाने या कार्यक्रमाला येणे, शेतकऱ्यांनी येण्याची विनंती आणि आग्रहाचं निमंत्रण सर्वांना देतो. उद्या मंगळवारी दिनांक 25 तारखेला सकाळी 9 वाजेपासून दुपारी 1 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची भोजनाची व्यवस्था त्यामुळे व्यवस्थापन सगळं केली आहे. तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांचा आपल्या उत्पादनाचा आपल्याला काही लाभ करता येईल आणि आपल्या जीवनात शेतकऱ्यांना आपल्या जीवनात आनंद फुलवता येईल यासाठी हा मेळावा आहे. त्यामुळे सर्वांनी या मेळावा येण्याची विनंती करतो.